इथे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्या भव्य पुतळ्याचा अनावरण माझ्या हातात होत आहे. सर्वप्रथम मी या पुतळा समितीचे सर्व कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो. त्याचबरोबर आमदार गिरकर साहेब, कारण या धर्मकार्यामध्ये मला फारच सहकार्य करतात. ते बोलू इच्छित नाही. ते मला म्हणतात, हे असं माणूस आहे, या हातातून देतो, परंतु उजव्या हातातून दिलेल्या वस्तू बाया हाताला सुद्धा कळू देणार नाही. असे माणूस पाहिजे, तेव्हा ते समाजाचे काम होणार आहे. आणि तसेच आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल ते ऐकून, मी अजून माझ्या मनात दबून ठेवलेलं आहे, ते आता ओपन करतो. इथे हे करोडो रुपया पास कसे झाले, कोण कोण तिथे आहे? तर म्हणजे हे सर्व आपले माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मी सांगितलं, तुम्ही आता मुख्यमंत्री नाही, परंतु तुम्ही मुख्यमंत्री
अरे अरे.
त्यांना विचारा. होण्याच्या पूर्वी मी सांगितले आणि या माणसाला सुद्धा मी दोन तीनदा आशीर्वाद दिला. तुम्ही चारदा आणि चारही टाइम निवडून आले. आणि त्या प्रित्यर्थ त्यांनी आणि मी खरोखर ज्यांना आशीर्वाद द्यायचे ना मी देतो, ज्यांना द्यायचे नाही मी देणार नाही. मी मनाने देतो. भरपूर लोक आशीर्वाद द्यायला येतात. आणि दुसऱ्या गोष्ट मी असं सांगत आहे की मी शिंदे साहेबांना सांगितलं, तुम्ही कल्याण डोंबिवलीचा विकास करता, आमच्या उल्हासनगरला का नाही करत? हे जे हे आहे ना, हे एक फळ आहे, त्याचे फळ आहे. विकास करतो, उल्हासनगरचा पण विकास करणार. आणि आम्ही सांगितलं, त्याच्यामध्ये मी वैयक्तिक फायदा बिलकुल घेतला नाही, नाही तर मी घेतला असता. याचा करोडो रुपया इकडे आपल्या वाढवता, मी तिकडे टेकडीवर वाढवून घेतला असता. कारण त्यांनी मला सांगितलं, तुमच्या अर्धवट राहिलेले विहार त्याला करोडो रुपये असेल तरी चालेल, एवढे बाकी कार्य माझ्या हातातून होऊ द्या, साहेबांनी सांगितलं. जेव्हा इथे त्यांनी खर्च करत होते, सांगितलं असतं ना, इथे पाठवा ना, बिलकुल नाही.
बाबासाहेब, भगवान बुद्ध हे एकाच ठिकाणी आहे. बाबासाहेबांच्या अगोदर होऊ द्या, नंतर ते टेकडीवर 8,000 करोडचं जे काम बाकी आहे, 100% अरे बाबा, इकडे तिकडे हात पसरवण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. किती लोक इथे उभे आहे, तुम्ही एकेकाने विचार केला तर ते 100% होणार. आणि माझ्या ते शेवटच्या इच्छा आहे, संकल्पना आहे, ते साक्षात होऊ द्या. आणि यासाठी संघर्ष करावा लागेल मला. इथे या उल्हासनगर या भूमीवर मी संघर्ष केले. तुम्हाला तिथे संघर्ष करू नका म्हणतो. आणि बाबासाहेबांनी सांगितले संघर्ष करा म्हणून. विरोधासाठी किंवा तुम्हाला अडथळा आणले तिथे संघर्ष अवश्य करा. बाबासाहेबांनी हे दिलेल्या ते संदेश तुम्ही लक्षात ठेवा. संघर्ष करा. कुणाशी? आपले आपले नाही, आपणाशी नाही. संघर्ष अन्यायाची करा. त्यासाठी तुम्हाला संघटित व्हावं लागेल. संघटित झाल्याशिवाय तुम्ही संघर्ष करू शकत नाही. एक बोट काही करू शकत नाही. ते पाच एक जमा झाले तर त्याची शक्ती निर्माण. म्हणून हे सर्व गोष्ट मला सांगायचं होतं तुम्हाला. लक्षात असू द्या, शिक्षित बना, संघर्ष करा आणि संघटित व्हा. तुम्ही बरेच काम केले, या तीन काम पूर्ण नाही केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समान. शिक्षित झाले परंतु संघर्ष मात्र आपसात करू नका. आता आम्ही उद्घाटनासाठी खाली जाणार, एवढ्या गोष्ट लक्षात असू द्या. एक मताने, एक दिलाने सर्वांनी सगळा आम्ही एक राहू, संघटित राहू आणि संघर्ष करू. तुमचे जय 100% आहे, तुमचे विजय होणार, तुमचे कल्याण होणार, तुमच्या सर्वांचे मंगल होणार. साधू, साधू, साधू. आता आम्ही खाली येऊन
जगाला शांततेचा मार्ग देणारे तथागत गौतम बुद्ध, ज्यांच्यामुळे आपण या ठिकाणी सर्वजण आपण उभे आहोत. क्रांतीसूर्य, विश्वसूर्य, ज्यांच्यामुळे मला चार टाइम या ठिकाणी आमदार बनायचं मान मला मिळाला, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी मी अभिवादन करतो. जमलेले माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, माझे सर्व नगरसेवक या ठिकाणी चव्हाण आहेत, माने साहेब आहेत, का आपले टाले साहेब आहेत, भाई रोकडे, आमचे अरुण कांबळे, नाना बागुल सर्वच या ठिकाणी पोलीस आपले पडवळ साहेब आहेत, महानगरपालिकेचे गणेश या ठिकाणी उपायुक्त या ठिकाणी आलेले आहेत. मी थोडीसच माहिती देतो की आपल्या सर्वांच्या पुतळा समितीच्या आणि आपल्या सुभाष टेकडीवरील सर्व जे वरिष्ठ आहेत, सर्व पक्षाचे नेते, सर्व पक्षाचे नगरसेवक, त्यांची एक इच्छा होती की आपल्या या पुतळा पूर्णकृती पुतळा व्हावा आणि मीटिंग झाली लोखंडे हॉलमध्ये, सर्व या ठिकाणी जमले, सर्वांनी आपापली भूमिका मांडली. जरा साधा साधा जरी सर्व पक्षाचे कार्यकर्ते त्यांनी या ठिकाणी मागणी केली आणि एका महिन्याच्या आत जे आमचे त्यावेळेचे मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमचे सर्व चव्हाण नगरसेवक मानेताई सोनकांबळे, आमचे संघटक चौधरी साहेब, नाना बागुल, निकम साहेब आहेत का, टाले, सर्वच आम्ही या ठिकाणी ठरवलं आणि आम्ही त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला पुतळा या ठिकाणी करायचा आहे. शिंदे साहेबांनी इकडे 1 कोटी आणि नगरपालिकेचे 50 लाख असे 1.5 कोटीचे प्रयोजन आपण या ठिकाणी केले. अंबरनाथला पूर्णकृती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, त्यालाही निधी या ठिकाणी दिला. आणि आज आपला माझ्या आयुष्यातला खूप मोठा दिवस आजचा हा आहे. मी जन्माला आलो त्याचं सार्थक या ठिकाणी मला झाला असं मी सांगतो. तुमच्या सर्वांची सेवा करण्याचा मौका मला 20 वर्ष बाबासाहेबांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्याच आशीर्वादाने, भंतीजींच्या आशीर्वादाने मला या ठिकाणी मिळाला. तुम्ही मला भरभरून दिले आणि आपण आपलं एकच काम आहे की आपलं आता अंबरनाथ आहेच आहे, मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी आले. आपण अंबरनाथला आपल्या समाजाचं निवासी शाळा 100 मुलांची चालू आहे, पुढच्या वर्षी तीही 100 मुलांची शाळा चालू होणार आहे. आपलं बार्टीचं केंद्र अर्धी बिल्डिंग झालेली आहे, MPC UPC BARTI केंद्र आपण कोकण विभागाच्या या ठिकाणी आणलेला आहे. पूर्णकृत पुतळा या ठिकाणी आहे, अभ्यासिका आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर MPC UPC भवन आपण या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे अशा अनेक कार्यक्रम आता 5 एकरमध्ये अंबरनाथमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटर मंजूर झालेले आहे. 14.5 कोटी आपण मंजूर करणार आहोत. येणाऱ्या 6 महिन्यामध्ये त्याचं टेंडरही या ठिकाणी होणार आहे. मी आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमचे आताचे मुख्यमंत्री, त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांनी मंजूर केले होते, आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांचे मी खूप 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 आपल्या सर्वांच्या याने मी आभार मानतो. कारण का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक केंद्राचं तर काम चालू झालेलंच आहे. मी सर्व या सुभाष टेकडीमधील सर्वांचं या ठिकाणी थोरात साहेब पण आलेले आहेत, सर्वच जे नेते आहेत, निकम साहेब, मी या सर्वांचं खूप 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 आभार मानतो. त्यांनी सर्वांनीच या ठिकाणी मदत केली, सर्वांनी मेहनत केली आणि ह्या सगळ्यांच्या सर्वांच्या मदतीने आजचा हा सर्वच इकडे मनसेच्या पण आल्यात, आमचे गोडसे साहेब, सर्वच पक्षाचे जे प्रमुख आहेत, साळवे या ठिकाणी नगरसेवक आलेत, सर्वच यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने म्हणा, सर्वांच्या सहयोगाने म्हणा, आजचा हा दिवस आपल्या आयुष्यातला सुवर्ण दिवस आज आलेला आहे. आपण सर्वांनी आनंदाने हा आज साजरा करायचा करणार ना? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सुभाष टेकडीमधील सर्व पक्षांच्या नेत्यांचा आणि आमचे नाना बागलांचा.
अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या प्रयत्नाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सुभाष टेकडी, उल्हासनगर 4 येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा याचा अनावरण सोहळा गुरुवार दिनांक 10 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. या पुतळ्याचं अनावरण आदरणीय भंते डॉक्टर एन आनंद महाथेरो यांच्या हस्ते झाले. यावेळी अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर हे उपस्थित होते. भंते डॉक्टर एन आनंद महाथेरो आणि आमदार डॉक्टर बालाजीकर यांनी या पुतळा अनावरण सोहळा कार्यक्रमानिमित्त आपलं मत व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सुभाष टेकडी, उल्हासनगर 4 पुतळा समितीचे सर्व पदाधिकारी, सुभाषनगर टेकडी, सुभाष टेकडी येथील सामाजिक, धार्मिक, राजकीय संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सुभाष टेकडी उल्हासनगर 4 येथील आंबेडकरी समाजबांधव भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होत्या. हा सोहळा आनंद उत्साहाला आपण जर बघत असाल तर प्रचंड मोठ्या प्रमाणात जल्लोषात हा कार्यक्रम झाला आणि यावेळी प्रचंड अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती आणि एक प्रकारे हा आनंद सोहळा साजरा झाला. सर्वांचं आभार.